आमचा पक्यार पण जोडीला ठेवला येडा शाहीर तुक्यार. काय बोलायचं, शाळेमध्ये शाळेमध्ये हा पहिली पटसंख्या असते त ट त त प प प प म म म म आणि सचिन बुवाला शिकवायला हे. ओ शाहीर ऐका, काय सांगत मला म्हणतात, काय म्हणते बुवा बघा तुम्ही पाहुण्याला मान तुमचा केलेला आहे, अपमान करण्याचा प्रयत्न केला आहे. पहिली बारी सुंदर केली, हा कशी पण असू द्या, पहिली बारी मी चांगली ठेवली लोकांसमोर, दुसरी चांगली ठेवली, पण थोडासा यांचा समाचार घेऊनच ठेवायला पाहिजे, आहे का नाही? मग आता कसं मग तवा काय हे काय म्हणतात, काहीतरी बोलले मग असं हा घेतो. ती पहिली तवा त्यांची, ते म्हणतात मला की चाली देऊ नका, तुम्ही त्याला उत्तर द्या. निश्चितपणे बुवांचे कविवर्य दिवंगत आहेत, आता या जगामध्ये या दुनियेमध्ये नाही, हयात आहेत, अरुण कुमार यादव. मारून बाण घेईन प्राण, येऊन तिथे येऊन इथे केलीस खाण. पंचवटीतला विषय ज्ञानी लोक आहेत माझी, तूच मारीच्या. हा पंचवटीतला विषय आहे, सीतेचं हरण करायला रावण गेलाय, मारीचाचं सोंग घेतलेला आहे, म्हणून मारून बाण घेईन प्राण, येऊन इथे केलीस खाण, पिंजून काढीन सगळं हे रान. हा डुकर ठोकणार आज मी, काळजी नाही करायची. हा अरे पिंजून काढीन सगळं हे रान, कापून टाकेन तुझी मी मान. माऊली माऊली प्रतिष्ठा डोंगरे देतोय. अरे भेटशील जिथं मारीन मी तिथं तुझी, मला भेटशील जिथं तुझी मारीन मी तिथं, पूर्ण जन्मात जाशील कारीच्या कारीच्या, पूर्ण जन्मात जाशील कारीच्या, जरी लपलास आड लांबोरीच्या, ए, जरी लपलाय आड लांबोरीच्या. सौमी सुरेश जाधव, सौमी सुरेश यादव, सूरज हा तुझा मुलगा सौमी. और जरी लपलास आड लांबोरीच्या, नाही सोडणार मी तुझ मारीच्या. लपलास आड लांबोरीच्या, नाही सोडणार मी तुझ मारीच्या. लपलास आड लांबोरीच्या. स्वर काय नाव? सौमी. सौमी विषय कसा झाला? आला थंडीचा महिना, बरोबर ना? इथंच घे, चालेल काय कर. दिले गुरुने वर हे आहेत माझ्याशी तगड, या बुवाला नेसाया लावीन मी नऊवारी लुगड. अहो या बुवाला नेसाया लावीन मी नऊवारी लुगड. विषय कसा आणलाय बघा. त्यांनी मला ते मला मागचं सांगतात ना, तर त्यांना मी थोडंसं मागचं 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 देतोय. त्यांनी मला विषय दिला.